आज आमची पार्टी चालू आहे. हे बाय हे दोन आलेत. Good morning.
Good morning.
काय घेऊन चाललाय स्कूलला?
टेडी.
हम्म, का बर?
टीचरांना दाखवायची.
टीचरांना दाखवायचं आहे मला. मुलं किती इनोसंट असतात ना. Welcome back.
Result आहे.
हा थांब जरा, अम्ब्रेला देते ओपन करून. पकडे
काय हे का?
धर.
की
चला, पाऊस असला काय नसला काय, आम्ही स्कूलला जाणं काय सोडत
थांब थांब.
हो नाही. पाऊस चालूच आहे. काल रात्री पण चालूच होता, पूर्ण रात्र चालूच होता पाऊस. आता निघालो आम्ही स्कूलला. हो ना राजा? चल पटपट, स्वर्णिका आहे पुढे, निघूया.
कुठं?
हो. चला.
ते तुला नाही सोपं झालं, मला सोपं झालं ते.
हम्म हम्म. आज आमची पार्टी चालू आहे. हे बाय हे दोन आलेत, अजून एक यायचंय आमचं.
आली की तिला दारातच घे.
मस्त.
ही बघ आली, कायम लेट येणार ही.
हो बघू आता.
With full of gossips.
आमची कॉफी मात्र गार झाली पूर्ण, काही नाही आता कॉफीत.
आली. जा दारातच.
हा ह्या बाय लेट आमचं. स्वतः सांगते साडेबाराला आणि स्वतः येते पावणे एकला. आ काय
हाय करा, हाय.
हाय. ती वगैरे झाली आमची. आता आम्ही आलो आहे आदूला स्कूलला घ्यायला, सगळ्या चिलीपिल्लींना. काय करतोयस?
खरं.
कलर. आदवीचा आता कलर चालू आहे. बघूयात कधीपर्यंत संपवतोय. टाइम लावतो पण छान करतो.
टाइम जातो.
हम्म.
मस्त रंगवलेला आहे अद्विक. थोडंफार चुकले ठीक आहे, पण त्याच्या एजनुसार ओके. कसं वाटलं कलर करून?
छान.
आता नेक्स्ट करणार
हा.
कार आहे, कार कर. ओके चला ते करतोय डायरेक्ट.
हं.
आता मी तुम्हाला कलर केलेलंच दाखवतो. आता दुसरा झाला. थकले मी आता.
हा.
काय हा बास झाला ना आज?
हा.
मग
किती केलं मी ते?
बास ना आज दोन केलास, आता उद्या दोन करू.
बस.
ओके
हं. म्हणजे फोर व्हील.
हं फोर व्हील म्हणजे बरोबर.
हं.
आता ती फोर लाईनची वगैरे वही घे आणि अभ्यासाला बस. ठीक आहे. निघालो थोडंसं सामान आणायला, तर आधूचं चालू आहे इथं मस्ती.
Bye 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 bye
सगळ्यांना बाय म्हणायचं आणि सगळ्यांना
बाय गणेश, बाय मंकी, पिंकी मंकी.
चलो चला
चल शूज घालू का क्रॉक्स?
चला. क्रॉक्स घाल. इथल्या इथेच जायचंय ना, पटकन येऊयात. चल स्वर्णिका वेट करते ना तुझं.
हो.
चला.
सोनिका मध्ये किती दिवस आली नाही?
हम्म बर.
अकरा दिवस आली नाही. नऊ दिवस, दहा दिवस, अकरा. टक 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 खेळत बसती. खराब अभ्यास नाही, खराब अभ्यास नाही आहे आहे नाही आहे पाणी आहे ना.
हम्म
टक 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 घोडा. टक
खाली उतरा.
टक काय टक टक वाला घोडा असतो, बेलवाला कोक असतो.
हा
टक टक घोडा असतो, बेल बेलवाला कोक असतो.
काही बडगडते. हम्म चला आज लाईटच लावला नाही.
जोडामध्ये अब्बानी लाल खिचडी बनवली होती. यम यम होतो. मी आता जेवलो, आता झोपतोय मी.
आणि सोबत कोणाला घेऊन झोपणार आहे?
हे वर.
मोर्या. आमचा हा मोर्या येणार होता म्हणून तो मोर्या जाताना आमचा अधू रडला नाही, हो ना?
हा.
नाहीतर त्याचं खूप रडणं असलं असतं. चला तर मग आता झोपून टाका तुम्ही.
Like like share subscribe.
Okay, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night, bye bye.
Good night.